येतोय का आपल्यापर्यंत? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आवाज येतोय का आपल्यापर्यंत? ओके मित्रांनो, आवाज येतोय का आपल्यापर्यंत? मित्रांनो, आवाज पोहोचतोय का आपल्यापर्यंत? अनिकेत सर नमस्कार, तुम्ही आलाय. ओके, आवाज येतोय का आपल्यापर्यंत? सूरज सर जय हिंद, आवाज येतोय का आपल्यापर्यंत? सूरज सर आवाज येतोय काय? अनिकेत सर आवाज येतोय काय? ओके अनिकेत सर येतोय आवाज. ओके ठीक आहे. ओके पारस गुड, ठीक आहे, आवाज येतोय तर चला मित्रांनो एकच मिनिटात सुरू करूया, बरोबर 8ला सुरू करू. हां, एक मिनिट फक्त, एकच मिनिटात सुरू करू. सूरज सर, सूरज सर आत्ता आले होते ना, जय हिंद श्रीमान म्हणून. ओके सूरज सर ओके आलाय, good good good. Sarang sir जय हिंद, जय हिंद. चला सुरू करूया, चला बरोबर 8 वाजले, चला सुरू करू. सूरज sir okay. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? अभ्यास करताना करायलाच पाहिजे. मित्रांनो, रोज आपण Marathi vyakaran प्रश्नपत्रिका विश्लेषण 1984 ते 2025 पर्यंत आयोगाने विचारलेले जे प्रश्न आहेत त्यांचा आपण रोज संध्याकाळी 8 ते 9 आढावा घेतोय Rane sir या यूट्यूब चॅनलवर, बरोबर. मित्रांनो, आज साधारण आपण 1493वा प्रश्नाला आलोय, बरोबर. 1493वा प्रश्न सुरू आहे, नाही नाही 94वा. हा काल लास्ट प्रश्न होता मित्रांनो. ओके, हा काल लास्ट प्रश्न होता. अनिता सुंदर गाणी गाते या वाक्यातील प्रयोग कोणता? कर्मणी, कर्तरी, भावे, कर्तु कर्म संकर. मित्रांनो हा कालचा लास्ट प्रश्न होता, बरोबर आहे. ओके मित्रांनो, याचं उत्तर आहे मित्रांनो, अनिता सुंदर गाणे गाते. गाणारी कोण? अनिता. अनिता करताय, कर्त्याला काय प्रत्यय लागला नाही, कर्त्याला प्रत्यय नाही म्हणजे कर्तरी प्रयोग, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर होतं, बरोबर. चला मित्रांनो पुढचा प्रश्न बघूया.
मित्रांनो, भाजीवाल्याने आज ताजी मेथी दिली या वाक्यातील प्रयोग कोणता? कर्मणी, कर्तरी, भावे, कर्मभाव, संकर. अक्षता मॅडम, प्रश्न बदलला, <laughs> प्रश्न चेंज झाला. भाजीवाल्याने आज ताजी मेथी दिली या वाक्यातील प्रयोग कोणता? कर्मणी, कर्तरी, भावे, कर्मभाव, संकर. कोणता प्रयोग आहे? बरोबर सूरज सर बरोबर आहे, शाबास. माऊ मॅडम बरोबर, पारस सर बरोबर, अक्षता मॅडम बरोबर आहे, सारंग सर बरोबर, अनिकेत सर बरोबर. ओके मित्रांनो, शाबास, बरोबर आहे. भाजीवाल्याने आज ताजी मेथी दिली, देणारा भाजीवाला, बरोबर, ह्यो कर्ताय आणि कर्त्याला प्रत्यय लागलाय. कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे कर्तरी होऊ शकत नाही. आणि दिलेली काय? मेथी. मेथी कर्म आहे आणि कर्माला काय प्रत्यय नाही, कर्माला प्रत्यय नाही म्हणजे प्रयोग कर्मणी. ओके, सोपा आहे ना अतिशय, बरोबर मित्रांनो, शाबास. चला पुढचा प्रश्न बघू. संकर प्रयोगात कर्ता टिंबाटिंबा नसतो. द्वितीय पुरुषी, प्रथम पुरुषी, तृतीय पुरुषी, फक्त अ बरोबर, फक्त ब बरोबर, फक्त क चूक, फक्त अ आणि क बरोबर. ओके, बरोबर. अनिकेत सर, सूरज सर बर, अक्षता मॅडम ठीक आहे. ओके, सांगू काय मित्रांनो? ओके, सांगतो हां सांगतो. ह्यात तुम्ही एक शब्द वाचला नाही त्यामुळं घोळ झालाय. हां सूरज सर आता बरोबर, बरोबर. माऊ मॅडम बरोबर, रुपाली मॅडम बरोबर, शाबास. मित्रांनो, इथं नसतो म्हणले, नसतो म्हणले. संकर प्रयोगात कर्ता प्रथमेत नसतो. कुठं नसतो? प्रथमेत नसतो. कायम तो द्वितीयेत नाही तर तृतीयेत असतो. म्हणजे काय पाहिजे? फक्त ब बरोबर पाहिजे, बरोबर, फक्त ब बरोबर. पर्याय क्रमांक 2 बरोबर. सारंग सर बरोबर, सूरज सर बरोबर, अनिकेत सर बरोबर, रामेश्वर सर बरोबर, माऊ मॅडम प्रथम पुरुषी. ओके. ज्या प्रयोगात कर्ता प्रथमा विभक्तीत कधीच नसतो पण कर्म प्रथमा विभक्तीत असते त्या प्रयोगास टिंबाटिंबा म्हणतात. कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भाव्य प्रयोग, संकीर्ण प्रयोग.
बरोबर, शाबास मित्रांनो, बरोबर बरोबर आहे, शाबास, सगळ्यांचं बरोबर, शाबास, बरोबर बरोबर आहे. मित्रांनो, ज्या प्रयोगात कर्ता प्रथमा विभक्तीत कधीच नसतो पण कर्म प्रथमा विभक्तीत असते त्याला कर्मणी प्रयोग म्हणतात. बरोबर, कर्मणी प्रयोग म्हणतात. कर्म प्रथमेत आहे म्हणजे कर्मणी. हां, सोपा आहे. ओके, पुढचा प्रश्न बघू मित्रांनो. भीमाने बकासुराला मारले. भीमाने बकासुराला मारले या वाक्यातील प्रयोग ओळखा. भीमाने बकासुराला मारले या वाक्यातील प्रयोग ओळखा. कर्मणी, भावे, संकीर्ण, कर्तरी. भीमाने बकासुराला मारले. शाबास मित्रांनो, बरोबर आहे, सगळ्यांचं बरोबर आहे. हे बघा, भीमाने बकासुराला मारले, इथं कर्त्याला पण प्रत्यय आहे आणि कर्माला पण प्रत्यय आहे, दोघांना पण प्रत्यय आहे, म्हणजे कुठला प्रयोग? भावे प्रयोग. बरोबर आहे मित्रांनो, भावे प्रयोग, सगळ्यांचं बरोबर होतं, शाबास, खूप छान. करीजे, बोलीजे, जाईजे अशी क्रियापदाची रूपे कोणत्या प्रयोगाच्या उपप्रकारात आढळतात? कर्तरी, कर्मणी, भावे, संकीर्ण. बरोबर सूरज सर, शाबास शाबास सूरज सर, दोन्ही सूरज सर, शाबास. ओके, बरोबर बरोबर आहे मित्रांनो, बरोबर आहे. वैष्णवी बरोबर, शाबास. मित्रांनो हे बघा, करीजे, बोलीजे, जाईजे हे पुराण कर्मणीचे प्रकार आहेत, पुराण कर्मणीची क्रियापद रूप आहेत. मग पुराण कर्मणी इथं तर दिसत नाही, पण इथं कर्मणी दिसतोय, कर्मणी दिसतोय, तो पुराण कर्मणी कर्मणीचाच एक प्रकार आहे, म्हणून उत्तर कर्मणी. हां मित्रांनो, बरोबर आहे, शाबास, सगळ्यांचं बरोबर, खूप छान. कर्मणी प्रयोगाच्या कोणत्या उपप्रकारात कर्त्याला कडून हे शब्दयोगी अव्यय जोडून वाक्यरचना केली जाते? कडून हे शब्दयोगी अव्यय जोडून वाक्यरचना केली जाते, कडून. प्रधान कर्तृक कर्मणी, शक्य कर्मणी, समापन कर्मणी, कर्मकर्तरी. अरुण सर नमस्कार. अरुण सर नमस्कार. बरोबर आहे मित्रांनो, शाबास, खूप छान, मस्त उत्तर द्यायला लागलाय, बरोबर आहे सगळ्यांचं, शाबास. कर्मणी प्रयोगाच्या कोणत्या उपप्रकारात कर्त्याला कडून प्रत्यय लागतो? तर कडून प्रत्यय कर्मकर्तरीला लागतो, म्हणजेच नवीन कर्मणीला लागतो, नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी. बरोबर आहे, शाबास, सगळ्यांचं बरोबर आहे, शाबास. पुढचा बघू. न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला, प्रयोग ओळखा. बघा इथं पण कडून लागले.
बरोबर आहे मित्रांनो, शाबास. कडून लागलंय म्हणजे हे नवीन कर्मणी आहे. मगाशी काय होतं? कर्मकर्तरी, कर्मकर्तरीलाच नवीन कर्मणी असं म्हणतोय आपण. बरोबर, शाबास, खूप छान. ज्या प्रयोगात क्रियापद स्वतंत्र एकवचनी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी असते तेव्हा भावे प्रयोग होतो. भावकर्तरी प्रयोगात कर्ताही नसतो, कर्मही नसते. भावे प्रयोग सर्व काळात होतो. फक्त अ ब, अ व ब बरोबर, फक्त ब व क बरोबर, अ व क बरोबर, सर्व बरोबर. बरोबर आहे मित्रांनो, शाबास, बरोबर आहे. बर, सांगू काय आता <clears throat> मित्रांनो, हे बघा, ज्या प्रयोगात क्रियापद स्वतंत्र एकवचनी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी असते तेव्हा भावे प्रयोग होतोय, हे बरोबर आहे. हा, भावकर्तरी प्रयोगात कर्ताही नसतो, कर्मही नसते असं नाही ना. कर्म असतंय, कर्ता कर्म असू शकतोय, नाही असं नाही, कर्ता कर्म असू शकतोय. त्यामुळं मित्रांनो हे चूक आहे. भावे प्रयोग सर्व काळात होतो. हा, भावे प्रयोग सर्व काळात होतोय हे बरोबर आहे मित्रांनो. म्हणजे अ आणि क बरोबर, म्हणजे पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. अ आणि क बरोबर, पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे मित्रांनो. तुम्ही 4 दिलंय बऱ्याच जणांनी. ओके, आता बरोबर आलंय. गुड गुड, शाबास, आता बरोबर आहे मित्रांनो, 4 नंबर बरोबर. आता 3 नंबर दिलाय, तिन्ही बरोबर दिलंय. शाबास. ओके दीपाली मॅडम, दीपाली मॅडम, एखाद्या गोष्टीचं स्पष्टीकरण जर म्हणजे एखादा प्रश्नाचं स्पष्टीकरण हवं असलं तर सांगत चला, कारण कसं आहे बऱ्याच जणांना हे सगळं येतंय असं मी अपेक्षित धरूनच प्रश्न पुढं घ्यायला लागलोय. हां, सांगत जाईन, तुम्ही फक्त सांगा. हां, तुम्ही फक्त सांगा स्पष्टीकरण द्या म्हणून मी स्पष्टीकरण देतो. एखादा प्रश्न वाटला तुम्हाला किचकट आहे, याचं स्पष्टीकरण द्यायला पाहिजे, देतो. हां, रुपाली मॅडम, हे बघा, कर्म नसतं असं ह्या प्रश्नाबद्दल मत आहे. हे बघा, कर्म नसतंय असं नाही, कर्म असतंय. एक लक्षात घ्या, कर्म कर्ताही असतोय, कर्मही असतोय. भाव कर्तरी प्रयोग आहे, बरोबर. आता मला सांगा, तू तू जायचे होतेस, तू जायचे होतेस, तू जायचे होतेस असं म्हणलं तर भावकर्तरी प्रयोग होईल, बरोबर? भावकर्तरी प्रयोग होईल. पण मित्रांनो इथं असं वाटतंय आपल्याला की कर्म नाही आहे, पण असं काय नाही, काही ठिकाणी कर्म असू शकते. म्हणजे उदाहरणादाखल आता तुम्हाला एखादं उदाहरणच सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. भावकर्तरी प्रयोगाचं एक उदाहरण घेऊया. तेव्हा हे आता तू जायचे होतेस हे जे वाक्य घेतलो हे होतं कर्मकर्तरी, कर्तृ भाव संकरचं होतं, कर्तृ भाव संकरचं वाक्य होतं, बरोबर. पण मित्रांनो आपण भावकर्तरीचं एक वाक्य घेऊन बघू. ह्याला जाताना कात्रज जवळ, पुण्याला जाताना कात्रज जवळ उजाडले, कात्रज जवळ उजाडले. आता उजाडले या वाक्यात आपल्याला काहीच दिसत नाही, कर्ता पण दिसत नाही, कर्म पण दिसत नाही, बरोबर. मग कर्म पण दिसत नाही, कर्ता पण दिसत नाही, म्हणून ह्याला आपण अकर्तृक क्रियापद असं म्हणतोय, बरोबर, अकर्तृक क्रियापद असं म्हणतोय. पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, अकर्तृक क्रियापदालाच आपण भावकर्तृक क्रियापद असं पण म्हणतोय. त्यावेळी त्या वाक्याचा भाव हाच काय म्हणावा लागतोय, कर्ता म्हणावा लागतोय. त्या वाक्याचा भाव हाच कर्ता म्हणावा लागतोय, भाव हाच कर्ता म्हणावा लागतोय. ह्याचा अर्थ कर्ता अदृश्य असतोय, दिसत नाही, पण कर्ता असतोय, नाही असं नाही, कर्ता नसतोय असं नाही, कर्ता असतोय, बरोबर मित्रांनो. त्यामुळे हे वाक्य चुकतंय, अ आणि क बरोबर येतंय. लक्षात आलं? बरोबर बरोबर. समर्थ सर, जय महाराष्ट्र. लक्षात आलं का मित्रांनो? लपून राहतोय, कर्ता दिसत नाही, एवढाच विषय आहे. चला पुढचं बघूया. संकर प्रयोगाचे वाक्य ओळखा. शिकाऱ्याला जंगलात वाघ दिसला, सचिनने षटकार मारला, शिपायाकडून चोर पकडला गेला, शिक्षक मुलांना शिकवतात. ओके मित्रांनो, बी. सगळी शांत बसलाय काय? कमेंट हां, एक तर आलं. ओके, बरोबर. सुरज सर बरोबर, शाबास. समर्थ सर बरोबर, अंजली मॅडम बरोबर, बरोबर आहे, बरोबर आहे मित्रांनो. हे बघा, हे यामध्ये संकर प्रयोगाचं उदाहरण शोधायचं आहे आपल्याला. शिकाऱ्याला जंगलात वाघ दिसला, हे संकर प्रयोगाचं उदाहरण आहे. हे कर्तुभाव संकर होते. कुठलं होते? कर्तुभाव संकर होते. कर्तुभाव संकर, हं, कर्तुभाव संकर. साहिल जाधव सर, संकर प्रयोग लक्षात येत नाही. बर, एक काम करूया. संकर प्रयोग असं लक्षात ठेवा की एका वेळी दोन प्रयोगांचं मिश्रण दिसतंय. कर्त्यानुसार सुद्धा बदललं, कर्मानुसार पण बदललं, तर कर्तृ कर्म संकर. आता तेवढं डिटेलमध्ये हे बघा, कर्त्यानुसार बदललं आणि कर्मानुसार बदललं तर कर्तृ कर्म संकर. हां, कर्त्यानुसार बदललं आणि भावे प्रयोगाची लक्षणं दिसत असतील तर कर्तृभाव संकर, आणि कर्मानुसार बदललं आणि भावे प्रयोगाची लक्षणं दिसत असतील तर त्याला म्हणायचं कर्मभाव संकर. असे तीन मुख्य प्रकार पडतात. आणि एक तीन हे सगळं एकात मिक्स असतंय, त्याला म्हणतोय आपण कर्तृकर्म भाव संकर. कर्तृकर्म भाव संकर असं म्हणतोय. हे कळायला जरा किचकट आहे, मान्य आहे, किचकट आहे, पण वाक्य समजून घेतला तर लक्षात येईल. हं, माऊ मॅडम, ओके. सचिन सर नमस्कार. हे कर्तृकर्म संकर, हे पूर्ण संकर प्रयोग परत सांगू काय सविस्तर? सविस्तर आत्ता सांगू की उद्या सांगू? मित्रांनो, आत्ता सविस्तर सांगू की उद्या सांगू? कर्तृकर्म संकर प्रयोग म्हणजे संकर, पूर्ण मिश्र प्रयोग, संकर प्रयोग आत्ता बघायचा आहे का उद्या सांगूया? ओके, उद्या सांगा सर, उद्या सांगा. ओंकार सर म्हणतात आत्ता सांगा. ओके ओके, अनिकेत सर आत्ता सांगूया, चला ठीक आहे. मित्रांनो, हे थोडं लक्षात ठेवा, 1504 प्रश्नाला आलोय आपण, 1504 प्रश्नाला आपण आलोय, जरा हे लक्षात ठेवा.
हे बघा, एक काम करूया, एक एक वाक्य घेत जाऊ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक एक वाक्य घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, तू मला पुस्तक the less, तू मला पुस्तक the less. हां, आता या वाक्यामध्ये तूची जागा कर्ता कोण आहे? तू आहे, कर्ता तू आहे आणि पुस्तक कर्म आहे, बरोबर मित्रांनो. कर्ता जर बदलला, कर्ता बदलला, कर्ताच्या जागी ती घेऊया. तिने मला पुस्तक दिले, तिने मला पुस्तक दिले म्हणजे बदललं मित्रांनो, बरोबर बदललं. तिने मला पुस्तक दिले म्हटलं तर हे बदललं. बदलतंय कुणानुसार बदललं? कर्त्यानुसार बदललं. कर्त्यानुसार बदललं म्हणून हा कर्तरी प्रयोग आहे. ठीक आहे. आता यामधलं पुस्तक हे कर्म आहे, त्या ठिकाणी पुस्तक ते पुस्तक आहे, नपुसकलिंग आहे, तर हे पुस्तक आपण ग्रंथ घेऊया. तू मला ग्रंथ दिलास, तू मला ग्रंथ दिलास, असं दिलास होईल म्हणजे बदललं मित्रांनो, बरोबर. ग्रंथ घातलं तरी बदललं, म्हणजे कर्मानुसार पण बदललं, कर्त्यानुसार पण बदललं, कर्त्यानुसार पण बदलतंय, कर्मानुसार पण बदलतंय, म्हणून त्याला म्हणायचं कर्तु कर्म संकर प्रयोग. कर्तु कर्म संकर प्रयोग लक्षात आला? ओके, कर्तु कर्म संकर प्रयोग. ठीक आहे. आता ओके, आता हे कर्तृकर्म संकर प्रयोग क्लिअर आहे का? अजून एक उदाहरण घेऊ कर्तृकर्म संकर प्रयोगचं, आणि एक उदाहरण घेऊया. हा, तू लाडू खाल्लास, तू लाडू खाल्लास, तू लाडू खाल्लास. आता तू लाडू खाल्लासच्या जागी तूच्या जागी ती घेतलो तर तिने लाडू खाल्ला, तिने लाडू खाल्ला. बदललं, कुणानुसार बदललंय? कर्त्यानुसार बदललंय. लाडूच्या जागी, ह्या लाडूच्या जागी आपण तो लाडू आहे, पुल्लिंग आहे, बरोबर. ती भाकरी घेऊया, भाकरी, भाकरी घेऊ. तू भाकरी खाल्लीस, तू भाकरी खाल्लीस होईल, म्हणजे कर्मानुसार पण बदललं, कर्त्यानुसार पण बदललं, दोघांनुसार सुद्धा बदलतंय, म्हणून ह्याला म्हणायचं मित्रांनो कर्तृ कर्म संकर प्रयोग. क्लिअर? ओके.
कर्त्यानुसार पण बदलतंय, कर्मानुसार पण बदलतंय. क्लिअर? आता पुढचा दुसरा बघूया. हा, हे झाला कर्तृकर्म संकर. आता बघूया कर्मभाव संकर. आता कर्मभाव संकर जरा कळायला जड आहे, कारण बऱ्याच जण आपण तसं बोलत नाही. हा, म्हणजे वडिलांनी मुलाला शाळेत घातला, वडिलांनी मुलाला शाळेत घातला. आता वडिलांनी मुलाला शाळेत घातला या ठिकाणी मी जर कर्ता कोण आहे? वडील आहे. आणि कर्म कोण आहे? मुलगा आहे. ठीक आहे, कर्म मुलगा आहे, कर्ता हे आहे. कर्ता बदलून बघूया. आईने मुलाला शाळेत घातला, आईने मुलाला शाळेत घातलाच होते, बदललं नाही, बदललं नाही, घातला घातलाच राहिलं, म्हणजे कर्त्यानुसार बदलत नाही, कर्त्यानुसार बदलत नाही. आता कर्म बदलून बघूया. वडिलांनी मुलीला शाळेत घातली, वडिलांनी मुलीला शाळेत घातली म्हणजे बदललं. कुणानुसार बदललं? कर्मानुसार बदललं. कर्मानुसार बदलतंय म्हणून कर्मणी प्रयोग. पण मित्रांनो इथं कर्त्याला पण प्रत्यय आहे आणि कर्माला पण प्रत्यय आहे, दोघांना पण प्रत्यय आहे, म्हणून भावे प्रयोग. कर्मणी पण आहे आणि भावे पण आहे, म्हणून त्याला म्हणायचं कर्म भाव संकर प्रयोग. कर्म भाव संकर प्रयोग. लक्षात आलं मित्रांनो? ओके, लक्षात आलं? ओके. हा, आता मित्रांनो ह्यात प्रॉब्लेम कुठे आहे माहित आहे? हे जे घातला आहे की नाही, हे घातला आणि घातली असं आपण म्हणत नाही. आपण काय म्हणतोय? घातले. आपल्याला घातले म्हणायची सवय आहे, बऱ्याच लोकांना घातले असं म्हणायची सवय आहे, त्यामुळं घातला आणि घातली हे लक्षात येत नाही. हां, ठीक आहे. दुसरं हे लक्षात आलं. आता पुढचा बघूया. ह्यो झाला कर्मभाव संकर. हां, पुढचा आहे मित्रांनो कर्तृभाव संकर. कर्तृभाव संकर, कर्तृभाव संकर. हां, हे बघा, एक वाक्य घेऊया. तू घरी जायचे होतेस, तू घरी जायचे होतेस, होतेस, बरोबर. आता ह्या वाक्यात जर बघितलं तर तू करताय, बरोबर, तू करताय. आता तूच्या जागी ती घेतलो, तिने घरी जायचे होते, तिने घरी जायचे होते, म्हणजे बदललं. कुणानुसार बदललं? कर्त्यानुसार बदलतं. कर्त्यानुसार बदललं म्हणून कर्तरी प्रयोग. पण मित्रांनो इथं कर्त्याला पण प्रत्यय आहे आणि वाक्यात कर्म नाही आहे, कर्म नाही आहे म्हणजे तो भावे प्रयोग होतोय, बरोबर. कर्त्यानुसार पण बदलतंय, कर्मानुसार कर्त्यानुसार बदलतंय, पण भावे प्रयोगाची लक्षणं दिसतात, म्हणून त्याला म्हणायचं कर्तृभाव संकर प्रयोग.
हां, आता ह्यात जर तुमच्या लक्षात जर आलं नाही तर दुसरे एक मार्ग आहे, तो म्हणजे तिची लक्षणं लक्षात ठेवायची. लक्षणं म्हणजे तृतीय पुरुषी नपुसकलिंगी असलं, नपुसकलिंगी असतंय. आता ते थोडं किचकट होतंय, त्यापेक्षा हे बदललेलं परवडतंय, बदलून बघितलेलं परवडतंय. नाहीतर तुम्ही जर नपुसकलिंगी आहे का शोधायला गेलात तर थोडं अवघड जाते. असं लक्षात ठेवलेलं बरं पडेल. ठीक आहे, लक्षात आलं मित्रांनो? ओके, लक्षात आलंय सगळ्यांच्या? Aniket sir okay, Samarth sir okay. चला पुढचं बघूया. बरोबर सुरज सर, चला पुढचा प्रश्न बघू. प्रश्न काय होता? मला वाटतंय 1504 होता, बरोबर? ओंकार सर धन्यवाद. ओके, न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला या वाक्यातील प्रयोग ओळखा. न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला या वाक्यातील प्रयोग ओळखा. कर्मकर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, कर्मभाव संकर प्रयोग, भावे प्रयोग. बरोबर बरोबर मित्रांनो, शाबास, खूप छान, बरोबर आहे सगळ्यांचं बरोबर, शाबास, बरोबर आहे, बरोबर आहे. हे बघा, न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला, कडून लागलंय ह्याचा अर्थ हा कर्मकर्तरी आहे, बरोबर, कर्मकर्तरी आहे. कर्मणी प्रयोगाचाच तो एक प्रकार आहे, म्हणजे तो कर्मणी पण आहे, कर्मणी पण आहे आणि कर्मकर्तरी पण आहे, म्हणजे ए आणि सी पाहिजे. ए आणि सी बरोबर, बाकी चूक, म्हणून पर्याय क्रमांक 3 बरोबर. शाबास मित्रांनो, सगळ्यांचं बरोबर आहे, खूप छान. पुढचा बघू. गोदावरीने अवघड अभ्यासक्रम पूर्ण केला. कर्मणी कर्तरी भावे सकर्मक कर्तरी. गोदावरीने अवघड अभ्यासक्रम पूर्ण केला. बरोबर मित्रांनो, शाबास.